नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहतात Khabar चोवीस तास. आत्ताच्या घडीला शहापूरमधून एक बातमी पाहतो आपण. अ, मागील काही तासांपासून शहापुरात मुसळधार पाऊस कोसळतोय आणि यामुळे भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आपण आज प्रत्यक्ष अ, आवरे गावात आलो आणि यावेळी शेतकऱ्यांसोबत शेतावर गेलो असता आपल्याला अ, ही परिस्थिती पाहायला मिळाली. नुकसानीची पाहणी करण्यासाठी शहापूर तालुक्याचे माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी देखील या ठिकाणी भेट दिली, प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यानंतर त्यांनी या भात पीक नुकसानाची प्रत्यक्ष पाहणी करून अ, सरकार दरबारी लवकरात लवकर अ, ह्या अ, शेतकऱ्यांना अ, ही नुकसान भरपाई कशी मिळेल यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासित केलेले. त्यांनी यावेळी अ, प्रांत असतील, तहसीलदार असतील अ, यांच्याशी अ, दूरध्वनीवरून संपर्क साधत त्यांना हे अ, भातशेती नुकसानीची माहिती दिलेली आहे. एवढा त्यांनी अ, पत्रव्यवहार करत मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री यांना देखील ह्या अ, सर्व परिस्थिती अ, माहिती दिलेली आहे. शेतकऱ्यांनी यावेळी अनेक अ, व्यथा आपल्यासमोर मांडलेल्या आहेत.
यावर्षी परिस्थिती अतिशय गंभीर आहे. पावसामुळं तर आता तुम्ही बघितला पूर्ण भाताचं नुकसान झालेलं आहे. भात पाण्यामध्ये आहे आणि जे कापलेलं भात आहे ते ह्या दोन तीन दिवसामध्ये जो पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, तर त्याच्यामध्ये ती कापलेली करपं आहेत ती सुद्धा पाण्याच्या ओघाने वाहून गेलेली आहेत.
काही ठेवला नाही. बघा तुम्ही, या लक्षात घ्या, तुम्ही हे बघता स्वतः काय चाललाय बघा. या या गोष्टीला काय करणार, काय आत्महत्या करू का काय? अशी गोष्ट जर घडली तर आता याच्या पुढे खाणार काय?
अवकाळी पावसाने अचानक घाला घातल्यामुळं आमचा आलेला हातातोंडाचा पीक आमच्या हातातून निघून चाललेले. तर याच्यावर शासनाने काहीतरी आम्हाला याच्यावर उपाय करून सनी आम्हाला काहीतरी निधी द्यावा.
म्हणजे यावर्षी एवढं नुकसान झालं आहे का शेतकरी म्हणजे अ, काय करील असं सांगू शकत नाही, कारण की त्यांचा हातात आलेला घास पूर्ण निघून गेलेला आहे. तर माझी एवढीच अ, विनंती आहे सरकारला का त्यांनी नुकसान भरपाई म्हणजे पूर्ण द्यावा त्यांना.
पाव पाऊस पडल्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आता आता तोंडाशी आलेला घास लोक कापणीला गेली, कापणीला कापून झाल्यानंतर सुद्धा अ, अचानक वादळी वारेसह पाऊस आला आणि त्या पावसाने सर्व कापलेलं जे करपं आहेत भाताचे ते पूर्णतः वाहून गेले.
परंतु यावर्षी अक्षरशः आमच्या शेतकऱ्यांची दिवाळी ही काळी दिवाळी या ठिकाणी झालेली आहे. दिवाळी होऊन आता दहा बारा दिवस झाले पाऊस सतत चालू आहे आणि आपण या ठिकाणी बघतो की गेले सहा महिने सतत पाऊस असल्यामुळे जे एकशे वीस दिवसाचं पीक आहे ते आता दीडशे दिवस होत आले. त्यामुळे आता पिकांची नासाडी या ठिकाणी तुम्ही बघितली असेल काय एक दाणासुद्धा शेतकऱ्यांच्या या ठिकाणी घरी जाण्यासारखा या ठिकाणी नाही आहे. आणि मग शेतकऱ्यांनी करावं काय? आणि मग शेतकऱ्यांचं आता एकच मागणी आहे की जो आम्ही वर्षभर राब राब राबतो, कसतो, उकळण करतो, नांगरणी करतो, पेरणी करतो, मशागत करतो आणि जेव्हा भात पीक हातात येतं तेव्हा असा परिस्थिती निसर्ग आम्हाला कोपतो. आणि मग आता शासनाने आम्हाला सरसकट या ठिकाणी नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांची या ठिकाणी माझ्या शहापूर तालुक्याची शेतकरी या ठिकाणी मागणी करत आहेत. आणि आज मी सुद्धा या प्रत्यक्ष या ठिकाणी शेतकऱ्यांची व्यथा ऐकण्या ऐकण्यासाठी या ठिकाणी आलो. सत्ताधारी विरोधक आहे न बघता मी एक शेतकरी आहे, शेतकऱ्याचा पुत्र आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या व्यथा मुख्यमंत्र्यांपर्यंत आजच ईमेलद्वारे कृषी मंत्री असतील, माननीय मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, प्रांत असेल, तहसीलदार असेल यांच्याकडे मी करणार आहे. आणि नुकताच मी सकाळी प्रांत अधिकारी आणि माननीय तहसीलदार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्या सर्व ही कल्पना त्यांच्या शेतकऱ्यांची त्यांच्या कानावर टाकल्यानंतर आजच ते कृषी विभाग, महसूल विभाग आणि ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांना तात्काळ सूचना करून आजच्या आज तात्काळ पंचनामे तातडीने करण्याच्या सूचना ते या ठिकाणी आज त्यांना देणार आहेत. तशा प्रकारचं माझं त्या ठिकाणी आज बोलणं झालं. ठिकाणी हे गेल्या चार पाच दिवसापासून सतत पाऊस पडतोय, तर त्या पावसामध्ये पूर्ण शेती, भात शेती पूर्णपणे भिजलेली आहे, काय गेलेले आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं शेता शेतकऱ्यांच्या घरात हे धान्य या ठिकाणी येणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी दिसते. तर आमच्या या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने मागणी आहे की आम्ही तात्काळ हे पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट या ठिकाणी नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तर आपण शासन स्तरावरून आपण काय नि निर्देश दिलेले आहेत? हॅलो,
सर, तिन्ही यंत्रणा ज्या आहे आपल्या तालुका स्तरावर, तहसीलदार, बीडीओ आणि कृषी, तर तिन्ही यंत्रणेच्या अधिकाऱ्यांना आपण आहे ना, जे काही पंचनामे झालेले आहेत, त्या जे काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचं पंचनामे करण्याबाबत आदेशित केलेलं आहे.
हां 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 कधीपासून होणार ते पंचनामे? हॅलो,
तर सुरू होईल ना, सुरू झालेलं आहे. जसं जिथं पाऊस थांबल तिथं आमची टीम लगेच पोहोचते तिथे.
नाही नाही, आज तर पाऊस थांबला, दुपारून कधी पण येऊ शकतो. तर तातडीने जरा पंचनामे करायला सोय सांगा जरा.
हो, आज येतील ना ते. हो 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 सगळ्यांना सूचना पण दिलेल्या आहेत.
हां
ते फील्डवर येऊन सर पंचनाम्याला सुरुवात झालेली पण आहे.
हां हां
आता आपलं जे गाव आहे ते मी तहसीलदारांना सांगतो, तिथे येतील ते. काय
ब आता मी आवऱ्यात आहे, आवरा आणि हा परिसरात आहे, तिथं आहे तिथं आहे आणि तशी तीच परिस्थिती संपूर्ण तालुक्यात आहे, काय वेगळी नाही परिस्थिती.
येस, सगळ्या तालुक्याचे पंचनामे होतील, सगळ्या तालुक्याचे पंचनामे होतील, काय अडचण नाही.